छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर त्यांच्या मुलाचे काय झाले? छत्रपती संभाजी महाराजांना एक मुलगा आणि एक मुलगी होती. मुलाचे नाव शाहू महाराज होते आणि मुलीचे नाव भवानीबाई होते. शाहू महाराज हे संभाजीराजांच्या मृत्यूनंतर छत्रपती झाले, ज्यांचे नाव होते युवराज शाहू. या मुलाचे पुढे काय झाले हा प्रश्न अगदी सोपा आहे. दिनांक अठरा मे सोळाशे ब्याऐंशी या दिवशी रायगड जिल्ह्यातील गांगवली या गावी छत्रपती संभाजी महाराज आणि महाराणी येसोबाई यांच्या पोटी एक मुलगा जन्मला. त्यांचे नाव ठेवलं गेलं शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज यावेळी हयात नव्हते. त्यांचे दोन वर्षांपूर्वी एप्रिल सोळाशे ऐंशी साली निधन झालं होतं. त्यामुळे आजोबाचे नाव नातवाला देण्याची ही परंपरा आहे. त्या परंपरेनुसार या मुलाचे नाव शिवाजी असं ठेवण्यात आले. सोळाशे ब्याऐंशी ते सोळाशे एकोणनव्वद पुढची सात वर्ष संभाजी महाराजांच्या मृत्यूपर्यंतचा हा काळ शंभूपुत्रासाठी अत्यंत सुखाचा क्षण होता. त्या काळात पूर्ण वेळ ते रायगडावरच होते आणि आपल्या परिवारासोबत राहिले. पण औरंगजेबाने संभाजी महाराजांची अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद या दिवशी वडू तुळापूर येथे हाल हाल करून हत्या केली आणि त्यानंतर लगेच औरंगजेबाच्या सैन्याने रायगडावर वेढा घातला आणि लगेच पुढच्या आठ ते नऊ महिन्यात रायगडचा पाडाव झाला आणि महाराणी येसोबाई त्यांचे पुत्र शिवाजी हे दोघेही औरंगजेबाच्या कैदेत पडले. ही तारीख होती तीन नोव्हेंबर सोळाशे एकोणनव्वद. महाराणी येसुबाईंनी आपल्या मुलाला पुढचा छत्रपती न करता संभाजी राजांच्या बंधूंना म्हणजे राजाराम महाराजांना पुढचा छत्रपती केले आणि स्वतः आपल्या मुलाबरोबर औरंगजेबाच्या कैदेत पडल्या. यावेळी राजाराम महाराज तमिळनाडूच्या जिंजीतून स्वराज्याचा राज्यकारभार चालवत होते. सोळाशे एकोणनव्वदपासून सतरा ते सतराशे सातपर्यंत म्हणजे पुढची अठरा वर्ष औरंगजेबाच्या मृत्यूपर्यंत महाराणी येसुबाई आणि मुलगा हे दोघेही औरंगजेबाच्या कैदीत राहिले. औरंग्याने संभाजीराजांचा छळ करून हत्या केली असली तरी भविष्यातील राजकारणाचा विचार करून त्याने संभाजीराजांच्या पुत्राचे तसेच हाल केले नाहीत. कारण भविष्यात मराठ्यांबरोबर एखादा तह करायची वेळ आली तर त्यांच्या हाती संभाजी महाराजांचा हा पुत्र जो भविष्यातील मराठ्यांचा राजा होता असं असणं गरजेचं होतं हे औरंगजेब जाणून होता. त्या काळातील दुसरी गोष्ट म्हणजे संभाजी महाराजांच्या पुत्राचे नाव मुळात शिवाजी असे होते.
पण शिवाजी या मूळ नावात औरंगजेबाच्या मनात खूप द्वेष, राग होता. शिवाजी महाराजांनी त्याचा अनेक वेळा पराभव केला होता. संभाजी महाराजांचा हा पुत्र मात्र अत्यंत गोंडस आणि खूप शांत स्वभावाचा होता. औरंगजेब म्हणायचे, तुझे वडील आणि आजोबा म्हणजे संभाजी महाराज आणि शिवाजी महाराज दोघे देखील अतिशय खराब माणसं होती. तू मात्र एखाद्या साधूसारखा आहेस. त्यामुळे औरंग्याने या शिवाजीचे नाव बदलून त्यांना साधू असं म्हणायला सुरुवात केली. त्यांच्या फारशी उच्चारामुळे साधूचा उच्चार शाहू असा झाल्याने या साधूचं शाहू असं झालं आणि सगळेच लोक संभाजी राजांच्या पुत्राला या शाहू या नावाने बोलायला लागले. त्यामुळे पुढे इतिहासात देखील शाहू हेच नाव रूढ झाले, जे नाव औरंग्याने दिलं होतं. औरंगजेबकडे मराठा सरदार नोकरी करायचे. त्यांच्यामध्ये असणाऱ्या जाधव आणि शिर्के यांच्या मुलीबरोबर औरंग्याने शाहू महाराजांचे लग्न देखील लावून दिलं होतं. शाहू महाराजांची ही दोन्हीही लग्ने औरंगजेबाच्या कैदेत असताना झाली होती आणि या लग्नात शाहू महाराजांना छत्रपती शिवरायांची तलवार भेट म्हणून दिली होती, जी अफजलखानाच्या वधाच्या वेळी शिवाजी महाराजांनी वापरली होती. पुढे वीस फेब्रुवारी सतराशे सात रोजी खुलताबाद, महाराष्ट्र येथे औरंगजेब मरण पावला आणि त्यानंतर त्यांच्या मुलामध्ये वारसायुद्धाची सुरुवात झाली. तेव्हा पुढे भविष्यात मराठे आपल्यावर वरचढ होऊ नये म्हणून औरंगजेबचा मुलगा अजमशहा याने युवराज शाहूंना भोपाळमध्ये असताना मुक्तता केली. मग शाहू महाराज महाराष्ट्रात आले. त्यांनी महाराष्ट्रात येऊन आपलं राज्य मागितलं. त्यावेळी संपूर्ण राज्य महाराणी ताराबाई यांच्या ताब्यात होते. ताराबाईने हे राज्य देण्यास नकार देताच शाहू महाराज आणि ताराबाई यांच्यात युद्ध सुरू झाले. छत्रपती संभाजी महाराजांचा पुत्र महाराष्ट्रात परत आलाय या एका भावनेमुळे, संभाजीराजांच्या प्रेमामुळे शेकडो मराठा सरदार जसे की धनाजी जाधव, बाळाजी बाळाजी विश्वनाथ, खंडोबा बल्लाळ, परसोजी भोसले शाहू महाराजांना जाऊन मिळाले. त्यानंतर पुण्याजवळच्या खेड खडूसजवळ महाराणी ताराबाई विरुद्ध शाहू महाराज असे युद्ध झाले. या युद्धात ताराबाईचा पराभूत झाला आणि शाहू महाराजांनी महाराष्ट्राची सत्ता मोठ्या प्रमाणावर आपल्या ताब्यात घेतली. सातारा ही शाहू महाराजांनी नवीन राजधानी केली आणि मराठा साम्राज्याच्या सातारा आणि कोल्हापूर अशा दोन गाद्या निर्माण झाल्या.
त्यानंतर पुढच्या काळात शाहू महाराजांना बाळाजी विश्वनाथांसारखे एक अतिशय सामर्थ्य असणारे पेशवे मिळाले, ज्यांनी महारा मराठ्यांचे राज्य उत्तरेकडे पसरवले. मुघलांच्या माळवा, गुजरात यासारखे प्रदेश जिंकून घेतले. त्यानंतर सतराशे वीस या साली या बाळाजी विश्वनाथांचा मृत्यू झाला. त्यानंतर या बाळाजी विश्वनाथांचे पुत्र असणाऱ्या बाजीराव पेशवे यांना पेशवाईची वस्त्र दिली. सतराशे एकोणीस साली याच शाहू महाराज आणि बाजीराव पेशवे या दोघांनी ज्या महाराणी येसुबाई अजून देखील मुघलांच्या कैदेत होत्या त्यांना चार जुलै सतराशे एकोणीसमध्ये दिल्लीवर स्वारी करून सोडवून महाराष्ट्रात आणायची कामगिरी केली. शाहू महाराजांनी अशा प्रकारे त्यांच्या राज्याची पेशवाई बाळाजी विश्वनाथांच्या भट्ट घराण्याकडे दिली. ती जवळजवळ शंभर वर्ष त्याच घराण्याकडे राहिली. बाजीराव पेशव्यांच्या काळात मराठ्यांचे राज्य गुजरातबरोबर राजस्थान, बुंदी, बंगाल, बुंदेलखंड, माळवा, ओडिसा असा संपूर्ण देशभरात पसरले. या या संपूर्ण राज्याचे स्वामी छत्रपती शाहू महाराज होते. छत्रपती संभाजी महाराजांचे पुत्र होते. सतराशे चाळीसला बाजीराव पेशवे यांचे निधन झाले. त्यानंतर शाहू महाराजांनी बाजीराव पेशव्यांचे पुत्र असणाऱ्या नानासाहेबांची पेशवे म्हणून निवड केली. नानासाहेबांच्या काळात देखील मराठा साम्राज्य संपूर्ण दिशेने दौडत राहिले. सतराशे एकोणपन्नास हे साल येता येता जवळजवळ पूर्ण भारत देश दक्षिण भारतातील हैदराबादचे निजामाचे राज्य वगळता मराठ्यांच्या ताब्यात होते. म्हणजेच या संपूर्ण राज्याचे राजा छत्रपती शाहू महाराज होते. या छत्रपती शाहू महाराजांचं पंधरा डिसेंबर सतराशे एकोणपन्नास या दिवशी सातारा येथे निधन झाले. त्यानंतर सतराशे सातपासून जवळजवळ बेचाळीस वर्ष छत्रपती शाहू महाराजांनी देशावर राज्य केलं. मराठ्यांचं राज्य बळकट करण्याचं काम केलं ते या शाहू महाराजांच्या काळात. पण शाहू महाराजांना मुलगा नव्हता. रामराजा हे दत्तक पुत्र होते आणि ताराबाईंचा नातू जो शाहू महाराजांनंतर छत्रपती झाला आणि त्यानंतरचे जे राजकारण झाले ते पेशवे घराण्याकडे होते.